माढा लोकसभेमध्ये 22व्या फेरीनंतरचा निकाल आपल्या हातामध्ये आहे. जवळपास मोहिते पाटलांनी लाखाच्या वरचं लीड या भागामध्ये घेतलंय आणि जवळपास 1,01,708 मतांचं लीड त्या ठिकाणी 22व्या फेरीनंतर मोहिते पाटलांना मिळाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर जेव्हापासून माढा लोकसभेची मतमोजणी सुरू झाली आहे तेव्हापासून सातत्यानं मोहिते पाटील हे आघाडीवर आहेत आणि अखेर त्यांनी त्यांची आघाडी 1 लाखाच्या वर नेली आहे. खरं तर मोठ्या मताधिक्यानं मोहिते पाटील निवडून येतील अशा पद्धतीच्या चर्चा होत्या आणि अक्षरशः तंतोतंत त्याच पद्धतीनं एक मोठा विजय मिळवण्याच्या दिशेनं मोहिते पाटलांची वाटचाल सुरू आहे आणि जवळपास 1,01,708 म्हणजे जवळपास लाखाच्या वरच्या मतानं खरं तर ते निंबाळकरांच्या पुढं आहेत, आघाडीवर आहेत आणि निश्चितपणानं त्यांची आघाडी अशीच राहणार आहे, कारण तशा पद्धतीचा जल्लोष हा शिवरत्नगर अकलूजमध्ये सुरू आहे. अक्षरशः जेसीबी मधून गुलाल उधळायला सुरू आहे. पुंगळ्या काढून कार्यकर्ते गाड्या फिरवायला लागले, एवढ्या मोठ्या प्रमाणामधला आनंद उत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातोय. त्यामुळं हे 1 लाख मताचं लीड आणखी किती वाढणार आता हेच फक्त पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. बाकी लाखाच्या वरच्या मताधिक्यानं खरं तर त्यांनी चांगल्या पद्धतीची आघाडी घेऊन कुठेतरी भारतीय जनता पार्टीला आरसा दाखवण्याचं काम केलंय. तुम्ही आम्हाला नाकारलं खरं, परंतु जनता आमच्या सोबत आहे, हाच संदेश त्या मताधिक्यातून मोहिते पाटलांनी या सरकारला दिलाय.